कृषीमंत्री दत्ता भरणे हे शुक्रवारी अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना जिल्ह्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापले. कृषीमंत्र्यांच्या दौऱ्यात त्यांच्या विरोधात आंदोलन करण्याची तयारी करणाऱ्या काँग्रेस कार्यकर्त्यांना आंदोलन करण्याआधीच पोलिसांनी ताब्यात घेतल्याने काँग्रेस नेत्या आणि माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर चांगल्याच आक्रमक झाल्या. चांदूर बाजार शिराळा मार्गावर काँग्रेस कार्यकर्ते मंत्री भरणे यांच्या भेटीत विविध प्रश्नांवर निदर्शने करण्याच्या तयारीत होते. मात्र नांदगाव पेठ पोलिसांनी आंदोलनाच्या आधीच कार्यकर्त्यांना नजरकैदेत ठेवल्याने काँग्रेसमध्ये संतापाची लाट उसळली. या कार्यकर्त्यांना पोलिसांच्या गाड्यांमधून सोडवून परत आणत यशोमती ठाकूर यांनी पोलिसांवर तीव्र शब्दात टीका केली. पोलिसांनी वर्दीचा गैरफायदा घेऊ नये, आम्ही पोलिसांना घाबरत नाही, असा इशारा देत त्यांनी प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. आंदोलन रोखण्यासाठी सत्ता पक्षाच्या दबावाखाली पोलीस कारवाई होत असल्याचा आरोप यशोमती ठाकूर यांनी केला. यशोमती ठाकूर यांनी यावेळी अजित पवार गटाचे आमदार संजय खोडके यांच्यावरही निशाणा साधला. अमरावतीमध्ये आमदार संजय खोडके यांची दादागिरी सुरू आहे. अमरावती महानगरपालिकेची खुली जागा हडपण्याचा त्यांचा प्रयत्न होता, असा गंभीर आरोप ठाकूर यांनी केला. यशोमती ठाकूर यांच्या आक्रमक भूमिकेमुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण आणखीनच तापले असून पुढील काही दिवसात या वादाला अधिक उधाण येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
त्यांना घेऊन आले. मी माझ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. पोलिसांसोबत आम्ही घाबरत नाही. पोलिसांनी वर्दीचा गैरफायदा घेऊ नये. तिथं अमरावतीमध्ये संजय खोडकेंनी जी दादागिरी चाललेली आहे, जसं महानगरपालिकेमध्ये जागा त्यांना ती खुली जागा हडपायची होती, तसं एपीएमसीची पण खुली जागा त्यांना हडपायची आहे.
फिटनेस सेंटर आहे ना, फिटनेस सेंटर, फिटनेस सेंटर आहे ना, फिटनेस सेंटर फोटो काढून अलीकडे तिकडे जावं लागत रस्त्यावर दिसतोच आम्ही तुम्हाला.
त्यांचं लक्ष पूर्ण जागांवर आहे. जागा कशा ताब्यात येतील, आपण त्याच्यावर व्यापार कसा करू आणि त्या हिशोबानं नवरा बायको राजकारण करतायत.
फिटनेस सेंटर, फिटनेस सेंटर अलीकडे चालू हेल्मेट दिसत अलीकडे अलीकडे खूप तिकडे लांब आहे, अलीकडे रस्त्यावर उभे आहे.
हा महानगरपालिकेची अवस्था एकदम खराब आहे. त्या ठिकाणी लक्ष न देता आता एपीएमसीच्या जागेवर त्यांचं लक्ष आहे आणि म्हणून तोडफोड करायचा प्रयत्न करताय.
चौफुलीच्या अलीकडे.
बरं, माझं म्हणणं आहे की तुम्हाला काय करायचंय करा, पण युवक काँग्रेसचा अध्यक्ष, विधानसभेचा, एन एस यू आयचा जिल्ह्याच्या अध्यक्षाला जर तुम्ही ताब्यात घ्याल आणि दडपशाही कराल तर त्या दडपशाहीबांना आम्ही घाबरणारे नाही. आदरणीय अजितदादा घाबरू शकतात आणि सत्तेत जाऊ शकतात. आदरणीय शिंदे साहेब घाबरू शकतात, सत्तेत जाऊ शकतात. आणि जे आत्ताही फुटून जात आहेत त्यांच्या काही बावीस कोटी वगैरे वगैरेच्या विषय आहेत, ते घाबरून तिथं जात आहेत. आम्ही घाबरणारे नाही. आम्ही शेतकरी लोक आहोत, आम्ही आहोत फील्डमध्ये, आमच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे आहोत. मी गेले, मला कळलं नजर कैदमध्ये ठेवलेलं आहे, मी गाडीत बसून आणली. मी पोलिसांना म्हटलं तुम्हाला काय करायचं ते गणेरीवाल लेआउटमध्ये या आणि घ्या.
एकीकडे संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे संकट आलेलं आहे. विशेष करून विदर्भात जे शेतकरी आत्महत्या होत होत आहेत आणि अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर संकट आलेलं आहे. हे सगळं गोष्टी बाजूला ठेवून आज महाराष्ट्राचे जे कृषी मंत्री आहेत दत्तात्रय भरणे आज अमरावतीमध्ये येऊन एवढा मोठा मेळावा घेत आहेत. म्हणजे ते निवडणुकीच्या प्रचारात दंग आहेत, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांचं कुठलंही लक्ष नाही आहे. म्हणजे शेतकरी इकडे जीवानिशी जात आहे, मात्र यांना फक्त निवडणुकीचं आणि आपल्या पक्षाचं म्हणजे मोठमोठे सोहळे घेत आहेत. तर या गोष्टीला विरोध करण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी अमरावती येथे युवक काँग्रेस एन एस आयतर्फे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या ताफ्याला आम्ही आज या गोष्टीचा निषेध म्हणून काळे झेंडे दाखवले आहेत. आम्ही या गोष्टीचा तीव्र निषेध केलेला आहे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र आता या प्रशासनाची अरेरावी बघा की शेतकऱ्यांचे मुलं, शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आज त्यांच्या पुढे समस्या मांडत असताना त्यांनी आंदोलनात गुन्हे दाखल करावे, बे करावा, बाकी सगळे कारवाई करावी. मात्र त्यांनी जे आंदोलक आहेत, तरुण आंदोलक, यांच्या गाडीच्या म्हणजे इतकी दडपशाही आहे की हवा सोडल्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्या गाडीच्या. आणि आपण बघू शकता हवा सोडणे ठीक आहे, त्यांनी गाड्याचे टायर फाडलेले आहेत. धारदार शस्त्राने त्यांनी पोलीसवाल्यांनी हे याच्यावर वार करून गाड्याचे टायर फाडलेले आहेत.
धारदार शस्त्र.
म्हणजे या राज्यात आता शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन करणे हा सुद्धा गुन्हा आहे का? आणि असेल तर हे पोलीसवाल्यांकडे तर ही शस्त्र कुठून आली की त्यांनी अतिशय आपण बघू शकतो की धारदार शस्त्राने ह्या टायर फाडलेले आहेत.